रामनवमी निमित्त मलकापूर झाले भक्तिमय. श्री रामाच्या गजराने दुमदुमली मलकापूर नगरी. ढोल, ताशे, डीजे बँडच्या तालावर वाजत गाजत नाचत निघाली श्रीरामाची भव्य मिरवणूक. मलकापूर शहरामध्ये रामनवमी निमित्त अनेक ठिकाणी उत्सव व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मलकापूर जुनेगावमधील बालाजी मंदिरमधील श्री राम लक्ष्मण सीता हनुमानची आरती करून मलकापूर शहरातील भव्य चौकातून वाजत गाजत मिरवणूक सायंकाळी 5 वाजता काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला, पुरुष, वयस्कर, वृद्ध सर्वांनी सहभाग घेतला. तसेच या कार्यक्रमात श्री राम व सीता माता वेशभूषेत रथामध्ये बसून मिरवणूक काढताना मलकापूर शहरातील नागरिकांनी श्रीरामाच्या जयघोषाने मलकापूर नगरी दुमदुमली. या कार्यक्रमात राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ता, शासकीय अधिकारी यांनी हजेरी लावली.
आज देशामध्ये आणि जगामध्ये रामनवमीचा उत्सव अतिशय धूमधडाक्यात साजरा केला जात आहे आणि मलकापूर शहरामध्ये रामनवमीचा उत्सव सालाबादाप्रमाणे फार धूमधडाक्याने आणि जल्लोषात या ठिकाणी इथली तरुण युवा मंडळी, त्याचबरोबर सर्व आबालवृद्ध यांनी हा उत्सव साजरा केला. एक भव्य मिरवणूक रामललाची काढून त्याला सर्व प्रकारे सुशोभित करण्याचं काम येथील आपल्या राम मंदिर आणि बालाजी मंदिर उत्सव समितीने या ठिकाणी केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आजच्या या प्रसंगी निश्चितच जसं अयोध्येमध्ये आज तंबूमध्ये विराजमान असलेले रामलला हे जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये या ठिकाणी विराजमान झाले आणि त्यामुळे आज देशामध्ये जो उत्साहाचं वातावरण आहे, हे देशाचे लाडके प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय भाई नरेंद्र मोदी यांच्या कल्पकतेतून आज हा साकार करण्याचा काम या मलकापूर नगरीमध्ये झालेला आहे. मी सर्व आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि हे यातून निश्चितच आपला येणारा वर्ग जो आहे, पिढी ही प्रेरणा घेईल आणि भविष्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे होतील. धन्यवाद. जय श्रीराम.